समाजातील रूढीपैकी एक रूढी अनघाला कायम सतावत होती ती म्हणजे हुंडा पद्धती अनघा खूप संस्कारी तसेच मोठ्यांचा आदर करणारी होती पण हुंडा पद्धतीमुळे ती कितीही प्रयत्न करून स्वतःच्या सासरच्या लोकांचा आदर करू शकत नव्हती अनघा ही एक साधी सालस विज्ञान पदवीधर मुलगी थोडी घाबरट भित्री हल्लीच्या मुलींसारखी चुंचुणीच बिलकुल नाही पण कोणावर अन्याय करायचा नाही तो सहन करायचा नाही अशी ही अणघा जेव्हा लग्न करण्याचा विचार कर घरचे करतात तेव्हा तिच्या घबराट स्वभावामुळे नकार येतात एक मुलगा जो तिच्या घरच्यांना आवडतो त्याच्याकडूनही होकार येतो मुलाला पगार कमी असतो पण मुलाच्या घरचे सुशिक्षित आहे पण त्या मुलाच्या घरचे मुलीच्या वडिलांना अर्धे घर घ्यायला पैसे आणि अर्धे पैसे आम्ही देतो आणि लग्नाचा दोन्ही खर्चा खर्च तुम्हीच करा ही अट घालून लग्न पक्क करता असा हा हुंडा ठरवून अनघाच्या सुखासाठी तिचे वडील लग्न पक्के करतात लग्नासाठी तिचे वडील कर्ज घेण्याची जुळवाजुळव करतच असतात पण अनघाच्या होणाऱ्या सासूचा अनघाला सारखा फोन येतो फक्त लग्न ठरवून ठेवले बाकीच्या ज्या गोष्टी ठरवल्या त्याचे काय त्यांना हुंडा हातात पाहिजे असतो अनघाला आणि तिच्या आईबाबांना आश्चर्य वाटते की हे सारखे पैशासाठी मागे का लागले तेव्हा तिचे वडील चौकशी करतात तर त्यांना कळते मुलाचे आईवडील जे सुस्थितीत म्हणून आपण लग्न ठरवले तसे काही नाही मुलावाल्यांनी जो बायोडाटा बनवला तो खोटा आहे मुलाला तर पगार नाहीच पण मुलाचे वडील असे जेमतेम काम करून घर चालवत होते हे माहीत पडल्यावर काय करावे हे त्यांना कळेन झाले कारण लग्न मोडता येणार नव्हते साखरपुडा झाला होता आणि आता लग्न मोडले तर समाजात बदनामी होईल आणि परत मुलीचे लग्न होणार नाही ह्या भीतीपायी त्यांनी तो विचार मनातून काढून टाकला आणि त्यातल्या सकारात्मक बाजू बघून जसे मुलगा हुशार आहे त्यामुळे आयुष्यात धडपड करून चांगली नोकरी मिळेल आणि मुलीला सुखी ठेवेल आणि जे आपण अर्धे फ्लॅटचे पैसे दिले ते मुलीचेच मिळतील ह्या सर्व गोष्टीचा विचार केला आणि ठरल्याप्रमाणे लग्न झाले अनगाच्या वडिलांनी दोन्ही खर्चा खर्च केला आणि मुलाच्या वडिलांना हुंड्याची ठरलेली रक्कम दिली लग्न झाल्यावर मुलगा हुशार असल्यामुळे चांगली नोकरी त्याला मिळाली आणि जेव्हा फ्लॅट घ्यायची वेळ आली तेव्हा अनघाच्या सासऱ्या सासरच्यांनी सासर त्यांना पूर्ण रक्कम न देता वीस लाखातले पाचच लाख दिले स्वतःजवळचे देणे तर दूर पण तिच्या वडिलांनी दिलेले पूर्ण पैसेही त्यांना दिले नाही आणि घर घेईपर्यंत अनघाच्या बाबांनी दिलेल्या पैशाचे व्याजही स्वतःकडे ठेवले या सर्व गोष्टी अनगाला खटकत होत्या तिने या गोष्टीचा जा जाब विचारण्याचा प्रयत्न के केला पण तिला उत्तर मिळाले नाही अनगा घाबरट असली तरी अन्याय सहन करणारी नव्हती तिने प्रत्येक वेळी त्यांचा जाब विचारला पण उत्तर आणि हिशोब मिळण्याची अपेक्षा नसल्याने तिला सासरच्या लोकांचा मात्रही आदर वाटत नव्हता कालांतराने तिने सासरच्या लोकांशी सर्व संबंध तोडले ते घरी आले ती त्यांच्याशी चांगली वागायची पण ती कधीही मनापासून त्यांची काहीही करायची नाही आणि जे जेव्हा गावी असतील तेव्हा कधी काहीही झाली तरी विचारपूसही करायची नाही पण तिच्या सासरच्या लोकांना त्यांचे काहीही वाटायचे नाही कालांतराने त्यांच्याच कुठलाच संवाद आपुलकी राहिली नाही आणि नात्यात दुरावा निर्माण झाला खरंच हुंड्यामुळे नाती तुटत असेल तर हुंडा घेणे कितपत हो योग्य आहे परिस्थिती तुमची वाईट आहे म्हणून मुलीच्याकडच्यांकडून पैसे घेणे कितपत हो योग्य आहे मुलीसाठी मुलासाठी हुंडा घेतला तर तो त्याच्या आई वडिलांनी स्वतःजवळ ठेवणे कितपत हो योग्य मुली आहे मुलीचे आई वडीलही तिला शिकवतात मोठे करतात आणि मुलगी दुसऱ्याच्या घरी जाऊन त्याच घरासाठी आयुष्यभर आपते तिच्या आईबाबांनी तिच्याकडून काहीही अपेक्षा नसते असे सर्व विचारांगाच्या मनात कायम घर करून असतात कशी वाटली ही तुम्हाला कथा नक्की मला कमेंट